हॅलो मैत्रिणींनो, lagnanantarhoilch prem या मालिकेचा आजचा बुधवार सात मेचा एपिसोड एकदमच भारी होता. मग नेमकं असं घडलं तरी काय, आपण जाणून घेऊया. काव्या ही मानिनीला सांगते की आई, आज तुमची मोठी सूनबाई काव्या तुमच्या मोठ्या मुलासाठी पार्थसाठी ऑफिसमध्ये डबा घेऊन जाणार आहे. हे ऐकून मानिनी हसू लागते आणि म्हणते, काहीही काय बोलतेस, हे शक्यच नाही. तर नंदिनीला सुद्धा खूप आश्चर्य वाटतं आणि ती म्हणते, आई तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवत नाही आहात का? हे असं होऊ शकतं आणि हे होणार आहे. सगळी स्क्रिप्ट मी लिहिली आहे, सगळा प्लॅन मी बनवला आहे. तर मानिनी अजून हसतच असते आणि म्हणते, पण असं कसं होईल? ते दोघे एकत्र असणं आणि त्यात काव्याने पार्थसाठी डबा घेऊन ऑफिसमध्ये जाणं हे काही शक्यच नाहीये. नंदिनी सांगते, आज शक्य होईल पण, कारण आज पार्थचा उपवास आहे आणि उपवास असणाऱ्या माणसाला डबा द्यायला तर जायलाच हवं. मानिनी म्हणते, हे तर अजूनच शक्य नाही, कारण पार्थ हा कधीच उपवास ठेवत नाही, त्यामुळे त्याला उपवासाचे पदार्थ आवडतात, पण उपवास तो काही ठेवत नाही. नंदिनी म्हणते, आई हे तुम्हाला माहिती आहे की पार्थ उपवास ठेवत नाही, आता मलाही कळलंय, पण काव्याला कुठे माहीत आहे, त्यामुळे ती नक्कीच ऑफिसमध्ये डबा घेऊन जाईल. ही आयडिया मानिनीला सुद्धा खूप आवडते. नंदिनी सांगते, आता मी मस्त खिचडी बनवली आहे, काव्या आली की तिच्याकडे डबा देईल आणि मग ती पार्थसाठी डबा ऑफिसमध्ये घेऊन जाईल. तेव्हा मानिनी सांगते, खरंच खूप भारी प्लॅन बनवलाय तू, पण पाहू हा प्लॅन यशस्वी होतो की नाही, कारण काव्याचं काही सांगता येत नाही. तर नंदिनी म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, मी सगळं ठीक करते. मानिनी ही तेथून जाते. नंदिनी पार्थसाठी खिचडी बनवते, तिला खूप आनंद झालेला असतो. तर इकडे जीवा हा त्याच्या रूममध्ये ऑफिसला जाण्यासाठी तयार होतो. तो मस्त परफ्यूम लावतो, घड्याळ घालतो, त्यानंतर छान सूट घालून रेडी होतो. तेव्हा त्याला पार्थची चिठ्ठी दिसते. ही चिठ्ठी वाचून तो आणखीनच खुश होतो. तर इकडे काव्या ही धावत पळत क्लासला जाण्यासाठी तयार होते आणि घराबाहेर पडणार इतक्यात नंदिनी तिच्या हातात डबा देते. तेव्हा काव्या म्हणते, अगं ताई मला डबा नकोय, मी कॅन्टीनमध्ये काहीतरी खाऊन घेईल, मी करेल ॲडजस्ट. तर नंदिनी म्हणते, तू करशील ॲडजस्ट, पण पार्थ नाही ना करणार, आज त्यांचा उपवास आहे आणि ते डबा विसरून गेलेत, तू तुझ्या क्लासच्या रस्त्यात त्यांचं ऑफिस आहे, त्यांना डबा देऊन जा. हे ऐकून काव्याला मोठा धक्काच बसतो. काव्या चिडून म्हणते, पार्थ देशमुख भारतातील टॉप थर्टी आर्किटेक्टपैकी एक असलेले डबा कसे विसरून गेले? मी नाही त्यांना डबा देणार, माझ्या मागे हे काम नको लावू. परंतु नंदिनी ही काव्याचा पिच्छाच पुरवते आणि म्हणते, असं कसं, तू त्यांच्यासाठी डबा घेऊन जा. काव्या म्हणते, माझा काय संबंध? तर नंदिनी तिला समजावून सांगते, एखाद्या माणसाचा उपवास आहे, त्याचं पोट उपाशी आहे, त्याला भूक लागली आहे, त्याच्यासाठी डबा नेणं पुण्य मिळतं, घेऊन जा. परंतु काव्या यासाठी तयार होत नाही. ती जाऊ लागते तर नंदिनी तिचा पाठलाग करते. काव्या काही केल्या ऐकायला तयार होत नाही. नंदिनी तिला समजावतच असते, पण काव्या पुढे पुढे पळत असते.
तेवढ्यात मानिनी तेथे येते आणि काव्याला म्हणते, काव्या खूप खूप thank you, माझं बाळ तेथे बिचारी उपाशी असेल, पार्थने आज उपवास ठेवलाय ना, डबाही घरी विसरून गेलाय आणि तू आता डबा घेऊन चाललीये, खूप छान केलंस. त्यामुळे काव्याचा नाईलाज होतो. मानिनीला तर तिला काही नकार देता येत नाही आणि ती म्हणते, ठीक आहे, तुमचं बाळ उपाशी आहे ना, त्याच्यासाठी मी डबा घेऊन जाते, नाहीतर ते चक्कर येऊन पडेल. असं म्हणून काव्या ही रागारागाने निघून जाते. मानिनी आणि नंदिनीला खूप आनंद होतो, दोघीही हसू लागतात. तेव्हा मानिनी म्हणते, खरंच नंदिनी तू करून दाखवलंस, मला तर वाटलं हे शक्यच नव्हतं. तर नंदिनी म्हणते, आई तुमच्यामुळे हे शक्य झालंय, काव्या तर माझं ऐकतच नव्हती, तुम्ही ऐनवेळी आला म्हणून सगळं शक्य झालं. मानिनी सांगते, ते नाटकात नसतं का, आपण विंगेत असतो आणि मग एंट्री घेतो, तसं मी मागे उभं राहून सगळं ऐकत होते. मला ज्या क्षणी वाटलं की काव्या आता नाही ऐकायची त्या क्षणी मी एंट्री घेतली आणि मग सगळं शक्य झालं. या दोघीही खूप खुश असतात. परंतु मानिनीला एक गोष्ट आठवते आणि ती म्हणते की आज पार्थचा उपवास आहे हे त्याला तरी माहीत आहे का, नाहीतर तुझी स्क्रिप्ट चांगलीच गडबड होईल. नंदिनी म्हणते, नाही होणार. असं म्हणून ती लगेचच पार्थला फोन करते. पार्थ फोन उचलतो आणि विचारतो काय काम आहे. तर नंदिनी म्हणते, अहो पार्थ, आज तुमचा उपवास आहे आणि तुम्ही डबा न्यायचं विसरलात का? पार्थ म्हणतो, कसला उपवास, मी तर कधीच उपवास ठेवत नाही. तर नंदिनी म्हणते, तुमचा उपवास नाहीये का? मग मी काव्याला थांबवते, काव्या तुमचा उपवासाचा डबा घेऊन तुमच्या ऑफिसमध्ये येते. हे ऐकून पार्थला अत्यानंद होतो, त्याचा आनंद गगनात मावत नाही आणि तो म्हणतो, हे काय बोलताय तुम्ही, चक्क राजकुमारी काव्या आमच्यासाठी डबा घेऊन येत आहेत का? पार्थचा हा आनंद पाहून मानिनी आणि नंदिनीला सुद्धा खूप आनंद होतो, दोघी खूप खुश होतात. पार्थ त्याच्या आनंदात काही बाही बोलतो की आम्ही आज खूप खुश आहोत, राणीसाहेब मस्त आमच्यासाठी डबा घेऊन येत आहे, न्याहारीची सोय करताय. तेव्हा पार्थ हा लगेचच म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, त्यांना येऊ द्या. पार्थचा हा आनंद पाहून मानिनी आणि नंदिनी सुद्धा खूप खुश होतात. तेव्हा मानिनी ही तिला म्हणते, अगं अगं आत्ता काव्याला थांबव, तिला उन्हातान्हाचं कशाला पाठवतेस, जीवा आज ऑफिसला जाणार आहे ना, मग दोघे एसी गाडीत मस्त बसून गेले असते. तर नंदिनी म्हणते, आई नका तिला थांबू, जर ते दोघे एकत्र गेले तर काव्या म्हणेल की जीवा तुम्हीच डबा देऊन या, ती कशाला ऑफिसमध्ये जाईल आणि पार्थला भेटेल. मानिनीच्या लक्षात ही गोष्ट येते आणि ती म्हणते, खरंच भारी स्क्रिप्ट बनवली आहे तू, सगळं एकदम प्रॉपर आहे, तुझा प्लॅन नक्की यशस्वी होणार. नंदिनीला आनंद होतो. त्याच वेळेस जीवा हा रेडी होऊन खाली येतो आणि त्याला पाहून नंदिनी आणि मानिनी या दोघीही त्याच्याकडे पाहतच राहतात. तो खूप हँडसम दिसत असतो. मानिनी ही जीवाची नजर उतरवते आणि म्हणते, खूप छान दिसतोय, हँडसम दिसतोय तू. तर नंदिनी सुद्धा त्याच्याकडे पाहतच राहते. मानिनी म्हणते की आज तू पुन्हा एकदा ऑफिस जॉईन केलंय, मला अत्यानंद झालाय. तिच्या डोळ्यात पाणी येतं. तर जीवा म्हणतो, आता रडू नको, तुमच्या बायकांचं मला काही कळत नाही, दुःखातही रडतात आणि आनंदातही रडतात, नेहमी रडतच असतात.
तेवढ्यात नंदिनी ही जीवाच्या हातावर दही साखर देते. जीवा ही दही साखर खातो आणि ऑफिसला जातो. मानिनी दही साखर स्वतःही खाते आणि नंदिनीलाही देते. आज सगळं चांगलं झालंय म्हणून दोघींनाही आनंद होतो. तिकडे पार्थ हा खूप अस्वस्थ असतो. कधी एकदाची काव्या येते असं त्याला झालेलं असतं. काव्या आल्यावर काय काय करायचं, काय काय बोलायचं हाच विचार तो करत असतो. पण त्याच वेळेस रम्या तेथे येते आणि म्हणते, पार्थ आज मी तुझ्यासाठी मस्त मटन बिर्याणी आणली आहे. हे ऐकून पार्थला मोठा धक्काच बसतो. पार्थ म्हणतो, आज तर माझा उपवास आहे. रम्याचा विश्वासच पटत नाही आणि ती विचारते, तू कधीपासून उपवास ठेवायला लागला? तर पार्थ सांगतो, आजपासूनच ठेवायला लागलोय. रम्या म्हणते, ठीक आहे, मी तुझ्यासाठी फराळाचं बोलवते. तर पार्थ म्हणतो, घरून फराळाचं येतंय. पण रम्याला हे पटत नाही. रम्या म्हणते, खोटं बोलतोयस ना तू, आता उपवास ठेवलाय मग फराळाचं खायलाच हवं, थांब मी बाहेरून फराळाचं मागवते. असं म्हणून ती बाहेर येते आणि एका माणसाला कॉन्टॅक्ट करून पार्थसाठी फराळाचं बोलवते. तोपर्यंत काव्या ऑफिसमध्ये येते. ती पिऊनला पार्थचं केबिन विचारते, परंतु रम्या आणि काव्याची काही समोरासमोर भेट होत नाही. तर इकडे काव्या ही पार्थच्या केबिनमध्ये येते. पार्थला खूप आनंद होतो. तर काव्या मात्र त्याच्यावर चिडून विचारते, तुम्ही काय लहान बाळ आहात का? तुम्हाला स्वतःचा डबा आणता येत नाही का? टॉप थर्टी आर्किटेक्ट्सपैकी एक आहात आणि एवढंही तुम्हाला करता येत नाही का? तर पार्थ हा खूप शांतपणे तिच्याशी बोलतो. त्याला आनंद झालेला असतो. तो म्हणतो, तुम्ही बसा ना, आपण दोघं मस्त नाश्ता करूया. तर काव्या म्हणते, मला उशीर होतोय, क्लासला जायचंय. तेवढ्यात काव्याला पार्थच्या टेबलवर चक्क मटन बिर्याणी दिसते आणि ती विचारते, तुमचा तर उपवास आहे ना, मग ही मटन बिर्याणी तुमच्या टेबलवर कशी? असा कोणता उपवास ठेवताय तुम्ही? पार्थ सांगतो, मी नाही आणली, त्या रम्याने आणली आहे, तिला माहीत नव्हतं ना आज माझा उपवास आहे. तर इकडे जीवा हा ऑफिसमध्ये पोहोचतो. त्याला पाहून रम्याला खूप आनंद होतो. तर इकडे पार्थ आणि काव्या यांची बाचाबाची सुरूच असते. काव्याच्या लक्षात येतं की तिने आज मोबाईलला चार्ज नाही केलाय. पार्थ म्हणतो, तुमचा मोबाईल चार्ज होईपर्यंत तुम्ही मला वाढा, आपण नाश्ता करूया, मला खूप भूक लागली आहे ना, मी चक्कर येऊन पडेल. काव्याचा नाईलाज होतो आणि ती पार्थला वाढू लागते. तर इकडे ऑफिसमधील सगळेजण खूप खुश होतात की आजपासून सगळेजण आणि जीवा ऑफिसमध्ये रिजॉईन झाले आहेत. सगळेजण त्याचं कॉंग्रॅच्युलेशन करतात. रम्या ही त्याला घेऊन पार्थच्या केबिनमध्ये येऊ लागते. तर इकडे पार्थ हा काव्याचा फोन चार्जिंगला लावतो आणि काव्या ही त्याच्यासाठी खिचडी वाढत असते. नंदिनी ही देवाला प्रार्थना करते की सगळं माझ्या प्लॅनप्रमाणे होऊ दे. काव्या ही पार्थला खिचडी वाढते आणि त्याच वेळेस रम्या आणि जीवा हे केबिनमध्ये येतात. काव्या ही पार्थसाठी खिचडी घेऊन ऑफिसमध्ये आली आहे हे पाहून तिला खूप राग येतो. जीवा चांगला चिडतो तर काव्यालाही मोठा धक्काच बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पार्थ हा जीवाला म्हणणार, एकदम वेळेवर आलाय, चल मस्त नाश्ता करूया.
तर जीवा म्हणेल, नाही, प्रेम वाटायचं नसतं. त्यामुळे काव्याला खूप वाईट वाटेल. काव्या ही जीवाच्या मागे मागे जाईल. दोघेही लिफ्टमध्ये असतील तेव्हा जीवा हा काव्याला म्हणेल, तुझं प्रेम तर चांगलंच ओतू चाललंय, दोघे मस्त थंड ठिकाणी हनीमूनला जा आणि तेथे गेल्यावर जे करायचं ते करा. हे ऐकून काव्याला खूप राग येईल आणि काव्या चक्क जीवावर हात उचलेल, तर जीवा तिचा हात पकडणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचं आवडतं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, lagnanantarhoilch prem.